तर हाय अँड हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहेत कपड्याच्या दुकानामध्ये सरांसाठी ड्रेस घ्यायला. तर हे बघा, दोन हाफ टी शर्ट सरांनी काढलेले आहेत. तर याच्यामधून आता सर एक घ्यायचे का दोन घ्यायचे हे सरांच्या चॉईसवर आहे. तर आता सरांनी दुसरा ऑप्शन दिला आहे टी शर्ट वगैरे बघण्याचं. तर टी शर्ट वगैरे आणायला गेलं आहे दुकानदार. हे सर्व जेंट्स डिपार्टमेंट आहे. तर हे दोन शर्ट आम्ही घेतलेले आहे. तर हे बघा, एकाचा कलर आहे लाईट ब्लू आणि दुसऱ्याचा कलर आहे डार्क ब्लू. तर दोघी टी शर्ट हे सेमच आहे. तर हे दोन शर्ट आम्ही घेतलेले आहे आणि सरांना पण ते खूप आवडले आहे. तर हे बघा, आम्हाला वेगवेगळे टी शर्ट दाखवत आहे. तर सर कॉलरचे घालतात टी शर्ट. तर कॉलरचे बघितले होते आधी, पण सरांना ते आवडले नाही. तर आम्ही आता चायनीज कॉलरचे सरांनी मागवलेले आहे. तर हा पिंक कलर आहे आणि डिझाईन वगैरे एकच आहे. तर त्याच्यामधून वेगवेगळे असे कलर दाखवत आहे. तर हा बघा, हा ब्लू कलरचा पण छान वाटत आहे. तर भरपूर व्हरायटी होती टी शर्टमध्ये, पण मग काही कापडामुळे तर काही डिझाईनमुळे सरांना ते आवडत नव्हते. तर सरांना साधे सिंपल प्लेन घालण्याची सवय आहे टी शर्ट. तर हे दोन हाफ शर्ट सरांनी काढलेले आहेत. तर सर त्याला विचारत आहे की अजून दुसरे असेल तर दाखवा, पण त्यांच्याकडे प्रोफेशनल आम्हाला पाहिजे तसे टी शर्ट त्यांच्याकडे नव्हते. तर सरांना थोडे वेगळे पाहिजे होते चायनीज कॉलरमधून आणि प्लेन कापड वगैरे सर्व बघत होते सर. तर चॉईस करायच्या बाबतीत सर एकदम सरांना आवडत तरच घेता. तर हे ब्लॅक टी शर्ट त्यांनी दाखवलेलं आहे, पण मग सरांना ते जास्तीचं काही आवडलेलं नव्हतं. तर तरीसुद्धा सर बघत आहे. तर सर त्यांना विचारत आहे दुसरे असेल तर दाखवा. तर हे बघा, हे चायनीज कॉलरचा टी शर्ट आहे आणि येलो कलरचा आहे. तर दिसायला वगैरे छान वाटतं, पण नंतर थोडे कलर वगैरे जातात त्याचे, त्याच्यामुळे मग सरांना ते थोडे आवडत नव्हते. हे जेंट्स डिपार्टमेंट आहे सर्व.
तर आता सरांचं आणि माझं डिस्कशन चालू आहे कोणतं घ्यायचं. तर सरांनी फायनली हे टी शर्ट चूज केलेलं आहे. तर सरांना आवडलं हे टी शर्ट. तर आता ट्राय करून बघत आहे सर. तर साईज वगैरे कमी जास्त होते का, सैल वगैरे होत असेल तर. तर तसं बघूनच टी शर्ट घेतला आहे. तर अशा प्रकारे सरांनी दोन हाफ शर्ट आणि ही टी शर्ट काढलेलं आहे. तर अशा प्रकारे सरांची आता शॉपिंग वगैरे झालेली आहे. तर आता सर पेमेंट काउंटरवर आहे. तर आता शॉपिंगचं जे बिल वगैरे झालेलं आहे ते बिल देत आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.